सत्ताधारी पक्षाचा असो किंवा विरोधी पक्षाचा असो, बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलेले, जी घटना दिलेली, जे कायदे केलेले, त्याचा जरी कोणी 5 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असेल, 25, 26, 30 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असेल किंवा राज्याचं प्रतिनिधित्व करत असेल, तर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचं भान ठेवून, मी नेहमीच लोकांना सांगत असतो की बाबा, सुसंस्कृत महाराष्ट्राची जी काही परंपरा, शिकवण हे आपल्याला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलेली आहे, ती नुसती ऐकायची नाही, तर ती कृतीमध्ये पण आणण्याचा प्रयत्न हा प्रत्येकाने केला केला पाहिजे. कधी कधी लोक चुकीचं वागतात आणि मग त्याच्यातनं ते जर लोकप्रतिनिधी असतील तर सगळ्याच लोकप्रतिनिधींना नावं ठेवली जातात किंवा बाबा बघा, हे लोकप्रतिनिधी असेच आहेत, हे स्वतःला फार शाणे समजायला लागलेले आहेत, त्यांना कायदा म्हणजे यांना काहीच वाटत नाही. अशा प्रकारच्या गोष्टी पत्रकार मित्र पण बोलू शकतात आणि सर्वसामान्य नागरिक पण बोलू शकतात. तो त्यांचा अधिकार आहे आणि त्याच्यामुळं हे आम्ही माझ्यासहित कुणी करता कामा नये, भान ठेवून, तारतम्य ठेवून वागलं पाहिजे.